बाबा, आता काय करू? लय लय त्रास होऊ राहिला. ये बाबा, ये बाबा, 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 ये बाबा, आता काय करू? ये बाबा, आता काय करू नाही. ये बाबू, लय बाद बादा रक्त पडलं. काय खरं नाही जीवाचं. लय मुळे त्यांना त्रास दिला. या बाबा, आता काय करू? चला, आता पोराला पहिलं सांगावं लागेल. डॉक्टरला बोलव रे बाबा, नाही तर दवाखान्यात घेऊन चल. काय खरं नाही जीवनाचं मावाल्या. या बाबा, ये बाबा, बसू दे बाबा मला गडीभर खाली. लय त्रास हो राहिला. ये बाबा, कोण कोण आजार आला हा मुळ्याचा. खाऊ नाही द्यायना, बसू नाही द्यायना, जो खाऊ नाही द्यायना, झोपू नाही द्यायना, बसू नाही द्यायना. नुसतं उठलं का बसतं, बसलं का उठत माणूस. हां, काय करावं आता? चला चला, बसलं तरी लय आगो राहिली. या बाबा, या बाबा, काय खरं नाही रे. या बाबा, या बाबा, लय त्रास झाला आता. या बाबा, या बाबा, लय अवघड झालं रे. या बाबा, हे पुरे पुरे गेलंय. अरे, घरात कुणी आहे का? ए इसल्यो, ए इसल्या, ए वैशे, आईला हे का झोपले का काय? आईला. या बाबा बाबा बाबा, तुझ्या आई बाबा, तुझ्या आई बाबा, ये या या ये.
काय रोग झाला? काय रोग झाला?
अरे, तुला काय सांगावा?
हा?
अरे, रात्रीपासून मुळात उठलं रे.
हा का?
लय हा लय सारखं पळायला लागू राहिलं. झोपून द्यायना, उठून द्यायना, बसून द्यायना, खाऊन द्यायना.
हा का?
नुसतं बाद बादा रक्त पडलं आता दोन तीन वेळेस.
रक्त पडलं?
2-4 लिटर गेलं असेल रे. लय टोचत या बाई बाबा, या बाबा.
पॅन्ट तर वल्ली काय दिसा ना मला.
अरे मग आता तिकडे आता का पॅन्ट मध्ये पडेल का ते?
पॅन्ट तर वल्ली काय दिसा.
मी जाऊन आलो आता इतक्यात.
डब्याला गेले होते का?
अरे, लय पळत गेलो, पळत आलो. बसूनच द्यायला नुसतं बादबादा बदबादा पडायचं नुसतं बादबादा.
हा का?
अरे, काहीतरी डॉक्टरला तरी बोलो. अरे, मला असं रक्त सांडू सांडून कमी पडून जाईल रक्त रे लय.
अरे देवा. पैसे ए वैशे, पैशू, इकडे बरं.
परत रक्त भरायचं काम होईल रे.
दादा, दादा, रडू नका, रडू नका, रडू नका. मी काय म्हणतो, ते तुझ्या ओळखीचे ते.
हे काय झालं यांना? हे काय पडली?
ये बाबा, ये बाबा, ते आईला, ये बाबा, ये बाबो, बाबा,
काय झालं यांना?
मुळ्यात मुळ्यात
सांगा तर.
ये बाबा,
उठलं, अवघड जागी दुखणं झालं.
परत उठलं का?
तुला काय सांगणार आहे ते?
ये बाबा,
परत मागे पण उठलं होतं त्यांचं.
अगं तेव्हा कमी होतं, आता रक्त पडलं म्हणते बादा बादा पायलीच्या पायली.
आई मध्ये मध्ये टोचत असेल, लय आग आहे त्याच्या आग.
म्हणून त्यांना अशक्तपणा आलाय
कोम आहे का?
कोमच आहे.
वाटतं.
हा
तोंड काढीत बाहेर परत मध्ये जात.
हा का?
लय टोचत.
तुझी ती चंपाबाई डॉक्टर होती, डॉक्टरीन होती ना ती चंपी, तो मम्मीच्या वर्गात होती ना?
हा, माहिती. हा, ती मागे तुम्हालाच
तिचं नाव गांड मांडोळे मॅडम वाटतं ना?
तुम्हाला पाय ते नाही का, तुम्हाला ताप आला तेव्हा बोलवलं होतं
हा, तीच गाणं मांडवळ मॅडम.
गांड मांडोळे बरोबर.
तीच ना?
ती नाही ग, गाण मांडूळ मॅडम नाही का ती तुझ्या मम्मीच्या वर्गात होती ती चंपे, चंपाबाई चंपाबाई चंपाबाई
ते गांड मांडोळेलाच बोलवा. करबड्या तोंडाची नाही का ती? करबड्या तोंडाची.
चंपाबाई.
चंपा डॉक्टरीन म्हणते पाहिलं तिला, चंपा डॉक्टरीन.
अरे करबड्या तोंडाची नाही का ती?
हा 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 हा, ती का आहे माझ्याकडे नंबर.
असं असं नका म्हणू, तुम्हाला येणं शिके नाही.
हो बाबू, पण तिचा गुण येतोय मला.
मग
कोणते कोणाला बोलायचं म्हणता?
तिला मागच्या टाळायला तिला
वैश ऐक ना, एक काम कर ना आता.
फोन करा रे, मला त्रास राहिला.
फोन करावं लागेल तिला. दादा तेव्हा बोलवेले डॉक्टरला फोन लावितो मी, 2 मिनिटं थांबा फक्त.
हा. लाव रे, लय त्रास राहिला.
हा, दम काढा जरा.
ते नाही ना, दुसरा खालचा नंबर लावा, खाल चुकीचा लावला.
अरे खाल्ला लावा नाही तर मधला लावा, लावा पण तिला.
हॅलो,
म्हातारे वरती जायचं आज.
चंपा चंपा डॉक्टर आहे का चंपाबाई?
हो, कोण आहे?
अहो चंपाबाईच्या दवाखान्यात फोन लागला का?
हो, बरोबर आहेत ना.
तुम्ही कोण बोलताय?
मी असिस्टंट बोलतो त्यांचा.
कंपाऊंडर आहे का असिस्टंट आहे?
कंपाऊंडर.
मग असं बोला ना.
हा, बोला बोला, काय म्हणतात?
अरे ते लय उलट्या डोक्याचं आहे ते.
अहो ते आमच्या आमच्या वडिलांचं आहे ना, त्यांना मुळ्यात उठलं ते पायलीच्या पायली रक्त जाऊ राहिलं म्हणे.
हा. अहो, मग दवाखान्यात घेऊन या ना.
दवाखान्यात नाही हो, लय सिरियस आहे हो.
ताकद नाही सांगा, ताकद.
ताकदच नाही राहिली त्यांच्यात, उठतच नाही राहिली.
फार जळून गेलो.
अहो, मग काय अपेक्षा आहे तुमची?
हा,
काय म्हणतात बोला ना मग.
घरी घरी बोलवा.
घरी या ना तुम्ही, तुमचे चार्जेस देऊन टाकू.
ठीक आहे ठीक आहे, आमचे चार्जेस माहिती आहे ना, घरी आल्यावर किती असतात?
हा देऊ बा, तुम्ही या तर खरी.
नाही नाही नाही, देऊ बा नाही, परत झंझट नको. येतो येतो.
हा या लवकर या.
तिथं मळ्यामध्ये तो पिवळा बंगला तोच ना?
तुम्ही नका येऊ बरं का, चंपा डॉक्टरीनला घेऊन या.
अहो हा ना, मी डॉक्टर बरोबर येतो फक्त.
हा चंपाबाई डॉक्टरला घेऊन या बरं का.
लगेच लगेच 10 मिनिटात येतो बघा.
आमची वैशू तिचे हे होती बरं का, तिच्या आईची, तिच्या आई तिच्या वर्गात होती ना.
हा, ओळखीची आहे आमच्या, चांगली ओळख.
अहो, बाकीची बडबड नका करू तुम्ही.
द्या ना चंपाबाईकडे द्या ना.
ठेवा फोन. हा,
नाही थांबा ना, हॅलो, चंपा डॉक्टरकडे द्या ना ते. हो.
त्यांच्या संग बोलतात का?
हे बोलायचं हिला वैशूला.
बोला बोला बोला.
हॅलो.
अहो, ते पेशंट बघतात.
अहो द्या ना त्यांच्याकडे.
अहो मॅडम, ते पेशंट बघू राहिले.
नाही नाही, द्या तुम्ही, अर्जंट एमर्जन्सी इथं, तुम्हाला कळतं का नाही? द्या बरं.
ए पुरी, काय फोन पाठ ठेवीन, जीव चालला भावाला.
थांबा मामा, थांबा.
अरे ठेव ना.
माणसं सांभाळा बरं.
अरे वैशू, अगं मा बापाचा
अहो
ये बाबा
जीव चालला.
अहो त्या डॉक्टरांकडे द्या ना तुम्ही एकदा
रे.
अहो
द्या. अहो माझं
अरे या ट्याव आहे पोरी.
अहो, असं कसं बोलतात तुम्ही? ते ऑपरेशन थिएटर मध्ये येत ना, काही समजतं का तुम्हाला?
जाऊ दे वैशू, वैशू जाऊ दे, वैशू जाऊ दे, दे ठेवून दे, ठेवून दे, जाऊ दे.
ऑपरेशन थिएटर मध्ये येते.
अगं दे ठेवून.
बरं पाठवा त्यांना, त्या इकडे पाठवा मग.
अरे ते कम्प्युटर इतकं येड्या बोड्याचं आहे ना, आता काय सांगा तुला. कवर डोकं खात राहते ते कम्प्युटर.
हॅलो, हो तुम्ही ना लवकर या बरं.
हॅलो, अहो काय तुम्ही,
जेवढे पैसे लागत तेवढे पैसे घ्या, पण लवकर या.
त्या बाईलाच घेऊन बोला, ती बाई बरोबर करते त्यांचं नीट.
ठीक आहे, ठेवा फोन, आलोच.
मरू दे. आणि तू बी तुला कळत नाही पैसे काही. दादा बरं झालं का?
लवकर ये नाही रे, लय उठलं ना, लय उठलं बोळ्या, लय त्रास होऊ राहिला.
हा अरे
ये, नुसतं पाच पाचा गेलं रक्त रे.
तुम्हाला नारळ पाणी देऊ का?
दादा रक्त रक्त दिसून नाही राहिलो.
नारळ पाणी देऊ का?
अरे बाहेर, अरे बाहेर गेल्यावर पडत ते, इकडं नाही पडणार.
चड्डी खोली द्या का? हा
तुम्ही चेक करता का मध्ये जाऊन त्यांना?
हा
तुम्ही पाहून घ्या एकदा, मग पाहून घ्या ना तुम्ही.
कसं काय कर आता यायला तुम्हाला काय तुम्हाला काय दाखवू आता?
काय पाहती, मरू दे, जाऊ दे. मरू दे, मेलं मेलं तर मरल लवकर, जाऊ दे, मरू दे.
अहो तुमचा बाप आहे, मरुदे मरुदे. बरं आहे आपलंच नाव.
असं काय, रक्त तरी कमी कमी होत जाईल.
चला
मरू जाऊ.
अरे तुम्ही मरायची वाट पाहता
डॉक्टर, चला.
या आले डॉक्टर आले बा.
बाली.
या, नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
बस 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 बस.
अच्छा अच्छा, वडील आहे का तुमचे?
आई आई ये बाबा, ये बाबा,
हा हो हा हो.
तुम्ही बाजू व्हा आता, थोडं बाजू व्हा,
हे असे काय करताय?
हा का?
ये बाबा,
बसा.
पाय खाली घ्या. काय यांचं नाव का पेशंटचं?
बाबूराव बाबूराव
बाबूराव
बाबूराव, पाय खाली घ्या,
ये बाबा.
तोंड थोडे.
पाय खाली घ्या.
डॉक्टर आले बघा बघा, ये बघा
कुठे कुठे कुठे?
ते
डॉक्टर,
मी आहे, मी आहे, मी आहे डॉक्टर.
चंप आहे डॉक्टर.
डॉक्टर.
बरं झालं की काय? झोपा खाली, झोपा खाली, झोपा.
आणि मी कंपाऊंडर,
तुम्ही इकडं व्हा.
चंपाबाई चंपाबाई.
मी कंपाऊंडर आहेत ना.
हा तुम्ही इकडं व्हा ना मग, मला त्यांच्या पाहू द्या.
बघा हे डॉक्टर.
हे हा बघा बघा.
बरं झोपा. काय होतं बघू.
अहो एक नंबरचा नाटकी माणूस आहे, काय चालू काय माहित सगळं.
अगं अगं तू शांत बसते का?
गप्पा गप्पा बसा.
शांत बसते का तू?
तुम्ही सुनबाई आहे का?
हा
तुम्ही इकडे बसा.
बसू का मी?
किती दिवस जगल मॅडम?
काय?
असं काय विचार राहील?
किती दिवसात बरं होईल असं?
पहिले मला चेक करू दे पेशंटला. लांब श्वास घ्या,
जिवंत आहे का?
लांब श्वास घ्या, सोडा.
अहो खाली दुखत आहे, तुम्ही इकडं कुठं वर तपासून राहिले?
मॅडम शर्ट काढू का?
नाही, शर्ट काढायची गरज नाही.
तुम्ही विचारलं का काय दुखत आहे म्हणून?
ते वरतून चेक करते तो
आ करा, आ करा.
हं?
थांबा ना,
अहो इकडं इकडं पहा का तिकडं कुठं वा करायला ते?
डॉक्टर कोण आहे? तुम्ही आहे की मी आहे?
इकडं आता अवघड आहे.
तोंड आ करा, आ करा.
मुळ्यात पडून नाही मागू नये.
मी मागून पण चेक करणार. आ करा. ठीक आहे. डोळे करा मोठे. जीभ आतमध्ये घेऊन डोळे फक्त उघडा. बर,
डोळ्यात बोट नका घालू.
नाही, बोट नाही घालत आहे.
अहो बोट नाही घालीत ते, चेक करतात,
मग असं काय करू राहिले तुम्ही? हा
ठीक आहे, नॉर्मल राहा, नॉर्मल राहा.
चेक करतात.
करते ना तुम्ही काय मध्ये मध्ये.
बरं, काय होतं यांना आता?
मा बाप आहे, तुला काय लागत?
हा मग राहते ना.
बरं,
अरे गपची बस.
शांत बसा.
पेशंट व्यवस्थित आहे आता. सध्या त्यांना काय त्रास होतोय?
मग नाटके करते का पेशंट?
त्यांचा मेन प्रॉब्लेम काय पहिले ते मला सांगा.
अहो मॅडम मला विचारा, तुम्ही त्यांना काला विचारत्या?
सांगा सांगा सांगा, तुम्ही
हा, तुम्हालाच विचारते, काय होतंय?
पेशंट बी का ते?
सांगा ना.
माझं ना उठलंय मुळ्यात.
अच्छा.
दोन चार वखत गेलं रात्रीतून नुसतं बादा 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 रक्त पडलं 2-4 लिटर.
अहो.
बापरे.
ओके.
हा.
केव्हापासून हा त्रास होतो तुम्हाला?
कालच्या रात्रीपासून सारखं पडतो, उठतो, बसतो, झोपत सुद्धा येत नाही.
रडू नका.
काही गोळी घेतलीत का तुम्ही?
रडू नका.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं, ठीक आहे. पहिले कुठल्या डॉक्टरांना दाखवलंय का तुम्ही?
ती एक खरबुडी मॅडम आली ती एक.
कोण?
हा.
खरबुडी.
हा.
हा.
खरबुडी मॅडम.
त्यांना दाखवलंय का?
खरबुडी?
हा.
खरबुडी होती का?
हा.
आता ह्यांना काही टॅब्लेट्स वगैरे चालू आहेत का?
तिनं वरची वर तपासलं फक्त.
नाही हो मॅडम, काहीतरी करा, बरं करा त्यांना.
तेव्हा नव्हतं त्यांना, आता त्यांना त्रास सुरू झाला. तेव्हा नव्हतं आग होत त्यांना, आता आग व्हायला.
तिनं फक्त वरची वर तपासलं होतं, आहे ना वैशू?
मग नव्हतं तुम्हाला तेव्हा.
तेव्हा थोडं होतं
ओ ओ.
ते आयुर्वेदिक केलं होतं मॅडम आम्ही
नॉर्मल.
नाही नाही
आयुर्वेदिक.
बर.
नाही, मला सांगा.
तेव्हा आराम पडला होता, त्याच्यानंतर परत उठलं.
ते ना पालते बाबाकडे केलं होतं ते पालते बाबा.
आता त्यांना शुगर आहे का? साखर?
मला शुगर नाही, मुतखडा नाही, डायबिटी नाही, बायपीस नाही,
साखर नाही नाही, काहीच नाही, एवढंच आहे फक्त मूत पडा.
बीपीचा काही प्रॉब्लेम?
नाही नाही, त्यांना मुळव्याचा त्रास आहे पहिल्यापासून,
बीपी नाही, काहीच नाही, शुगर नाही.
हा बस.
बरं.
मध्ये मध्ये उठतच राहत.
तुम्ही बाथरूमला किती वेळा गेलात संडासाला?
रात्रीतून चार वखत गेलो, चार वखत.
मग रक्त पडलं का?
नुसतं नुसतं बदबादा बदबादा पडत खाली बाबा.
काय होतंय?
ओ बाबा रे, ये बाबा,
अहो मॅडम पहा ना
खाली पडशाल.
ये बाबा,
तुम्ही.
अहो, तुम्ही पाय खाली करा.
ये बाबा.
द्या इकडं
हो तुम्ही.
नुसतं टोचू राहिलं, नुसतं टोचू राहिलं मध्ये बाहेर
माझी बॅग द्या. मी इंजेक्शन देते तुम्हाला एक.
सुनबाई, सुनबाई येत.
तोंड काढीत ते.
अहो मोबाईल सांभाळा ना तुम्ही.
हं. बाहेर
हा.
वैशी अगं दादा जाते का काय?
तोंड काढीत टोचत. ये बाबू,
आपल्याला कुठं घालेल दादा, कसं जातो दादा?
हो गप्प बसा. दादा अजून 50 वर्ष जगणार आहेत. म्हणे दादा जात्या का काय? काय निगेटिव्ह बात करतात राव तुम्ही.
एवढं आपलं भाग्य नाही, दादा काय जायचं नाही.
हा.
हा
नाही दादा तर काही जायचे नाही म्हटलं, चांगलं ते.
बरं, तुम्ही ऐकता का? मी त्यांना आता पहिले एक इंजेक्शन देऊन देते. ठीक आहे.
इंजेक्शनचं नाही बी वाटत त्यांना.
इंजेक्शन त्यांना मागे घ्यावंच लागेल.
हा
म्हणजे ढुंगणावर घ्यायचं का?
हो, ढुंगणावर.
यो बाबू, डोंगरा
तुम्हाला
पालता.
अजून.
ठकीचा फोन आलाय, तुम्हाला ठकीचा फोन आलाय.
अयो बाबू, तिला म्हणा आता तू शांत पडला
ठकीचा फोन घ्यायचा का?
ते ते इकडं.
म्हणा, शांत पडला ग तिला म्हणा.
हॅलो, अगं अवदसा नंतर फोन कर तू.
हो बोलू जा ना, बोलू जा ना.
नाही नाही,
नको. कोण आहे ठकी?
नको नको.
तिच्या पायी तर वाढलं.
अहो बोलू दे ना.
अहो तिनं तुम्हाला सांगतो, हे खाऊ घातलं, वांग्याची भाजी खाऊ घातली काळ्या मसाल्याची ठकीनी.
हा.
हा मटण खाऊ घालती म्हणून तर उफाळ झालं हे.
हा असं माहित.
डॉक्टरला सांगा, डॉक्टरला सांगा.
हे काय म्हणून झालं हे?
तुम्ही काय खाल्लं होतं आता? काय रात्री जेवण काय केलं?
घरी काल होत मुळा काही वांग.
अहो ठकीचे इथं काय खाऊन आले ते
अच्छा.
टकीचे टकीकडे वांगच
सांगा.
आणि मटण नव्हतं केलं का तिने?
थोडंच केलं तर सुक दिसत तिने मला खायला.
आणि मग
बघा.
सुक्क मुळे त्रास
गरम खायचंच नाही ना.
म्हणजे तुम्ही जास्त खाल्लं त्यामुळे तुम्हाला हा प्रॉब्लेम लागू राहिला.
झाला, सुक्क खाल्लं त्यांनी.
हम्म.
अहो मॅडम, बर का
बरं मॅडम टोचा तुम्ही.
मग ते गार
मट
होईल आता ते होईल.
गार पडायचं द्या ना मग काहीतरी.
हा, मी आता तुम्हाला एक इंजेक्शन देते.
ते ते कोमात द्यावं लागेल का ते?
अहो मला इंजेक्शन.
कोमत नाही, त्यांना एक पाठीमागे कमरेवर.
त्यांचं कोंब मध्ये जायला पाहिजे, कोंब मध्ये जायला पाहिजे.
तुम्ही ते कोमात द्या, तुम्ही द्या कोमात, मी दाबून धरितो.
हा को ब
मॅडम ढुंगणावर द्यायचं का?
आम्ही
हा
हो हो.
दाबून धरतो.
पालथा वा पालथ.
यो बाबू नको रे.
ए,
नाही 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 नाही.
एकच इंजेक्शन तुम्हाला द्यायचं, तुम्हाला घ्यावंच लागेल, त्याच्याशिवाय रक्त येणं थांबणार नाही.
मामा घ्या, तुम्हाला तुमचं कोंब बरं होईल ना, थंड पडेल ते.
अहो तो हात का हात घालून काढा ना चुंबळ चुंबळ.
काय कुठली चुंबळ?
मुळ्याची गाठ आहे, गाठ आहे गाठ त्याला.
हा, त्यांना भगंदर पण आहे मध्ये, भगंदर आहे त्यांना.
ते असं मूळ धरून असं उपसून काढा ना मॅडम तुम्ही.
हा.
हा,
अहो ते ऑपरेशन करून काढता येतं, असं नाही काढता येत ते.
असं धरून असं ओढून नाही काढता जरा.
मग त्यांना आराम पडेल.
मग तुम्ही काढा, काढा तुम्ही.
आम्हाला येत
चला आपण घरी चला.
अहो तुम्ही पेशंटचा तुम्ही काय जीव घ्यायला
असेल तुम्हाला काय बोलणार?
तुम्हाला तर म्हटली मी चेक करा, तुम्ही काढू शकले असते.
निघालात?
काय अडाणी सारखी बात करतात राव तुम्ही.
हा
अरे पण तुम्ही पेशंटचा काही जीव घ्यायला निघालात का ते असं उपसून खुपसून काढायला? हे काय?
बरं तुम्ही टोचा,
तसं काय तर थंड करा त्यांना या माणसांना.
पालथ पडा पालथ.
ते पॅन्ट खाली घ्या, पॅन्ट खाली घ्या.
हो
कोंब जळून जाईल ना.
ओ बाबू
हा कोंब जोडून.
पडा पालथ.
इथं कुठं उघडं करते मॅडम त्यांना?
अगोदर पालथ वा तुम्ही.
पॅन्ट सोडतो ना.
नाही मागून द्यावं लागेल ते.
मी तिकडे जाऊ का?
हा
कुठं?
कुठे
हा तुझं
तिकडे आले.
जाते तू?
तुझ्या वय
का बरं?
अहो त्यांना पकडून ठेवा, हे असं देऊ देणार नाही इंजेक्शन.
पकडून ठेवावं लागेल ना वैसे.
मला लाव धर.
डोळे झाकून धर, तू पकडून ठेव.
या इकडे वा, या इकडे वा.
वा पालथ
इकडं.
ये बाबा रे.
चड्डी सोडा, चड्डी सोडा.
चड्डीचं बकल काढा.
वा ना पालथ.
अरे थांब ए बाबा.
अहो तुम्ही काय करू राहिलात? त्यांना मारून टाकणार अशाने.
नाही नाही पालथ पाड.
अंडरपॅन्ट घालेले का?
हो मॅडम पालथ पाडायचं नाही.
हा हा?
अरे का बस अहो तुम्ही अंडरपॅन्ट घालेले का?
अरे नाही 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 ऑर्डर
नाही
नाही का? मग वरच्या वर, वरच्या वर, वरच्या वर,
पॅन्ट नाही घालेल, ऑर्डर पॅन्ट नाही घालेल नको.
कमरेवर दे ना, कमरेवर
वरच्या वर, वरच्या वर,
ठीक आहे,
अंडरपॅन्ट का बरं घातली नाही
वरच्या वर.
एक इंजेक्शन देते, लांब लांब श्वास घ्या,
हो मॅडम, मॅडम ते द्या, द्या इंजेक्शन द्या.
लांब लांब श्वास पकडा, त्यांचा हात पकडा.
द्या द्या टोच.
धरा हो, दाबून धरा, दाबून धरा. ते लय लय हालचाली करेल बरं का ते.
बाबूराव? अंडरपॅन्ट का घात?
या बाबा या बाबा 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 ये बाबो.
लय त्रास झाला हो.
अहो मारू नका त्यांना, चोळा फक्त.
ओ अहो चोळा.
हो मी चोलतो, मी चोलतो.
अहो चोळा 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 चोळा
अहो ते का मारायची गोष्ट आहे का
काय
ए आई.
ते? इंजेक्शन आहे ते.
अहो तुमचे वडील आहे ना ते.
थोडा थोडस चोळा चोळा
मी काय म्हणतो तुमचे
चोळा
चोळायला लागेल ना
हा थोडस चोळा चोळा बस.
ओ.
मग ते गाठ नको उठायला.
हा बरोबर बरोबर.
मॅडम, मी चोलतो. यांच्या डोक्यामध्ये आहे ना राग भरलेला आहे, राग राग.
बरं ऐका ना, मी काय म्हणतो, एक एक कोमत कोमत द्या ना, एक कोमत.
त्यांची पहिले पॅन्ट घाला, पॅन्ट घाला पहिला. अहो कोमत कसं देणार तुम्ही?
ए अरे काय करू राहिला?
काय बोलू राहिले?
अहो द्या तुम्ही, द्या, जळून जाईल.
ए अरे हा काय करू राहिला?
द्या द्या तुम्ही कोमत द्या, कोमत द्या, कोमत द्या.
गांड घालतो ना
अरे कसं देणार कोंबामध्ये इंजेक्शन?
पडा तुम्ही, तुम्ही द्या, तुम्ही द्या, मी झाकून ठेवतो. द्या, द्या तुम्ही.
मॅडम. पालथ पाडायचंय का यांना?
नाही तर कंपाऊंडरला द्यायला लावा, कंपाऊंडरला द्यायला लावा.
तुझ्या आईला आता काय करावं?
नाही नाही मी पालथ पाडतो ना.
तुम्हाला नसेल जमत. हा, द्या, भरून घ्या इंजेक्शन.
मी त्यांना एक पेन किलर देते, ठीक आहे?
हो हो
त्यामुळे
ते इंजेक्शन कमी नका भरू, भरा अजून थोडं, अजून थोडस
ट्रान्सपरंट. अहो एवढंच आहे ते, पेन किलर एवढंच देतात पेशंटला, दुखणं थांबेल पेशंटचं.
थोडं द्या ना अजून 2-4 ml जास्त घ्या.
तुम्ही तुमच्या डोक्याने काम करा मॅडम, त्याचं काय डोक्याचं लागतंय?
ठीक आहे, पकडा पेशंटला, पेशंटला पकडा.
हा तेव्हा वैसे दाब, दाब तू वैसे ते मुळीच मुळे ते मेन ठिकाणी घाला बरं का.
या बाबा रे या बाबा ये बाबा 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 तुझ्या आईला बाबा.
दाबा दाबा,
थांबा बाबा, बाबा थांबा.
ए पकडा पकडा त्यांना, पकडा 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 पकडा. बस झालं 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 झालं.
बाबा गचकलो का काय? हा.
चोळा चोळा चोळा.
बस बस आता
अरे मारताय काय तुम्ही?
अरे
अरे चोळा त्यांना.
चोळायचं.
अहो ते काय मारते, डायरेक्ट मारते.
जळाल ना तू कोंब आता.
पेशंट तुम्ही मारून टाकाल अशाने.
असं नाही चढत बाई, या माणूस काय डेंजरस आहे.
जाऊ जाऊ
अहो तुम्हाला चोळायचं कळतं का? चोळायचं असतं
आता ते
तू
ते.
जिवंत आहे का पेशंट की मारून टाकले?
ही जीप का बरं काढली?
मामा.
बापरे,
मॅडम,
बाबूराव,
मामा.
ओ मॅडम,
ए बाबूराव,
मामा.
गेले ना.
मॅडम अजून एक इंजेक्शन द्या.
एकदा एक देऊन टाका.
अजून एक इंजेक्शन नाही देत आहे त्यांना.
जिभेत आहे एक जिभेत.
ते ठकूबाईचं नाव घ्या, ठकूबाईचं नाव घ्या, जागे होते.
फोन फोन करा ठकूला, ठकूला फोन लाव.
ठकूबाईला फोन करा.
आता मगाशी फोन आलता ना.
ओ बाबूराव, बाबूराव,
हॅलो, हा ठकूबाई का?
समजा आवाज दे. हॅलो ठकूबाई, अगं बाई काही कर तू पण आहे ना, एक फक्त फक्त एक पेरमाने आवाज दे, दे दे एक पेरमाने आवाज दे.
ए बाबूराव, बाबूराव, बाबूराव.
स्पीकर ऑन करा. नाही.
नाही काही गरज नाही.
काय ग?
आले आले आले, जिवंत आहे.
येते का?
मॅडम, त्यांची मानसिकता बदलली
ये ये ये.
अहो पण हा काय पेशंट की नाटक?
हो, वाचले. मामा, बरं वाटतं का?
आणि ते लफडे आहे ना, लफडं. हो मॅडम,
बरं वाटतं.
आता बरं आहे ना, बरं आहे ना
डॉक्टर लफडं नाही का ठकूबाई बरोबर? बघा ना, तिला म्हणतो काय ग
मॅडम, तुमच्यासारखे खरंच डॉक्टर नाही.
अहो पण आम्ही घाबरलो ना, आज आमची डिग्री गेली असती ह्या पेशंटमुळे.
बरं मॅडम बसा ना. ते आमच्या दादाला आणि ती बाईजवळ असते का जरा?
बस.
हा, ते नेहमीच आहे त्यांचं, ते औषध आहे ते.
बरं हा, ते आता उठून बसतील, उठून बसतील. तुम्ही फक्त बोला.
बाबूराव,
तुम्ही त्या बाईलाच आणा.
चंपा डॉक्टर, तुम्ही फक्त बोला, ते उभे राहतील.
ती पॅन्ट घाला पहिले त्यांची.
ठकूला घेऊन येऊ का रिक्षा करून? बाबूराव, हा
येईल ती बरोबर.
तुम्ही यांना फक्त उठ म्हणा,
संध्याकाळी येईल ती.
काय झालं?
तुमचं ऐकतील ते. उठा उठा ना.
संध्याकाळी येते ती.
हा
संध्याकाळी येते म्हणले.
काय त्यांचं नाव म्हटलं तुम्ही?
ठकू.
ठकू ठकू,
हो, त्या ठकूबाई बघायला आलं तुम्हाला. बाबूराव उठून बसा,
कुठं आहे?
या या ठकूबाई, या या ठकूबाई, ठकूबाई या.
नारळ पाणी घेऊन आले तुम्हाला.
हा, आली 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 आली.
याच्या कानपटा मागे द्या. या ठकूबाई.
हा हा, आली आली आली.
पाहिलं ना ठकीत किती जीव आहे
बाबूराव,
बसा ना तुम्ही, बसा ना.
मटण आणलं ठकूबाईनी.
मॅडम.
हा मी बसतो, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
हा
दुखतंय का?
आता थोडं
असं असं असं
आता होतील ते बरं, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही.
गार पडलं. तुम्ही जवळ असल्या का मला बरं वाटत.
मी जवळ?
ऐका.
थांबाव थोडं, थांबाव, 10-5 मिनिटं थांबाव.
अहो
तुम्हाला काय पैसे लागत तेवढे पैसे घ्या.
ए पैशावाला डॉक्टर, त्यांचं हॉस्पिटल बंद पाडायचंय का आता?
पण मी डॉक्टर आहे.
हाता एक तास गेला आमचा. चला मॅडम, तुमचं बिल किती झालं सांगा.
अहो नका जाऊ देऊ बाबा.
नाही ना, थांबा.
त्या जर गेल्या ना तर परत मला दुखल हो.
हा
त्याजवळ बसले असल्या मला बरं वाटू राहिलं.
हा का?
आता तुमचा कोंब आहे ना, तुमच्या मुलांनी सांगितल्यानुसार आतमध्ये घातलेला आहे.
पण तो बाहेर निघाला मग काय करायचं? तुम्ही गेले हो.
परत फोन करा ना.
मग आता ठकूबाईलाच बोलवा तुम्ही.
तुम्ही येणं थांबून राहणार रात्रभर.
जळून जाईल का तो?
रात्रभर?
हा,
जळून जाईल का?
हा
तुमच्या आखी फी घेऊ टाका वाटलं जास्त, पण रात्रभर थांबा माझ्याजवळ.
हा, फीचं नका टेन्शन घेऊ तुम्ही.
त्यापेक्षा तुम्ही त्या ठकूबाईलाच बोलावून घ्या, त्यामुळे तुम्ही जास्त बरे होता असं मला वाटतं.
हा
ठकूबाई डॉक्टर आहे का?
हा हा ना, तुम्ही रात्रभर तपास चालला.
ठकूबाई डॉक्टर आहे. हा,
बस,
कंपाऊंडर काय बोलू मी?
काहीच बोलू नका, याच्या कुठे नादी लागतात.
ते बाबा त्या कंपाऊंडरचे आणि दादाचे ना लय भांडणं व्हायले. तुम्ही ना त्यांचं नाव
माझा आणि त्याचा 36 आकडा आहे.
बरं झालं ना, आम्ही ऍडमिट करून टाकू, तुमच्या जवळ ठेवा त्या माणसाला.
नका.
तुम्हाला एक सांगू का मॅडम, कोणून खाला का मागून निघत हो?
हा
काय खाल्ल्यावर
दादा तुम्हाला डब्याला जायचं का?
कोण खाला का मागून निघत?
डब्याला चालतंय का मग? डब्याला चालतंय का?
मागून काय निघतं पण जेवण?
तुम्हाला अक्कल आहे काय? अंडरपॅन्ट का बरं नाही घातली?
बाबूराव, असं म्हणा ना, मी खाल्लेलं मला पचन होत नाही आणि ते इष्ट वाट पडतं.
शेण पुढचं नाही बोलतेत मला ना बेबी.
नाही असंच म्हणा ना. मी असं नाही बोलायचं डॉक्टर
पुढं का आला का मागून निघत फक्त.
अहो लय घाण केली, दररोज घाण करते माणूस दररोज.
बरोबर. हा का?
तुम्ही त्यांना डायपर घाला ना, मग तुम्हाला त्रास होणार नाही.
एवढं मोठं टायपर भेटतं का मोठ्या माणसाचं?
हो भेटतं की, का नाही भेटणार?
अहो मॅडम, इथं आमच्याकडं सगळं जंगल आहे हागायला, का
त्यांचा मुलगा करतो.
काय होत माहिती का मॅडम?
कमी आहे काय? आणि एवढं रक्त कुठं, एवढं रक्त कुठं सापडायचं?
काय होतं?
हा, त्यांचं पायलीच्या पायली आधुलीच्या आधुली गेल्या, दळण
हा,
बोला बरं, काय होतं?
मोजिता का दळण, तेवढं रक्त गेलं त्यांचं.
तरी जिवंत आहे माणूस.
हा
तुम्ही गोळ्या तुम्ही वेगळ्या खाल्ल्या असणार,
ठकीचं नाव यायचं फक्त.
हा
त्यामुळे तुम्हाला एवढा त्रास झालाय.
त्या का
गोळ्या लिहून द्या, गोळ्या
हा
काय झालं त्या खरबुड मॅडम नाही ना,
धरा, गोळ्या लिहून द्या,
हा
काय दिलं लिहून काय माहिती त्या खरबुड मॅडमनं.
गोळ्या लिहून द्या.
एक दीड तास येऊ राहिले. फोन केला ठकीला, फोन केला, येऊ राहिले.
खरबुड मॅडम नाही ना असं गोळ्या लिहून दिलं त्यांना.
तेव्हा तुम्हाला नव्हतं मामा एवढं.
कवळं होतं.
हे पेशंटचं नाव लिहून घ्या सर्व.
नाव सांगा. बाबूराव तर माहिती आहे मला, पुढचं सांगा. बापच
बाबराव बाबराव सखाराम
तोंड जोड.
सखाराम तोंडजोडे, ॲट पोस्ट सिन्नर, सिन्नर.
तोंडजोडे सिन्नर.
कोणता माळा म्हणता त्याला?
पत्त्याची काय गरज आहे तुम्हाला?
वय विचारा त्यांना किती.
हा कंपाऊंडर आहे ना, याच्यामुळे यांनी ना मार खाल्ला होता बाकी.
वय सांगा,
अहो पण ते रजिस्ट्रेशन करतात पेशंटचं.
वय सांगा.
हा, तुला काय करायचे पारापांची गोळ्या लिहून द्या ना गपचिप.
वय घ्या ना. 45 45.
45. ठीक आहे मॅडम,
मी लिहून देणार गोळ्या.
हा मग हा कंपाऊंडर आहे ना,
पूर्ण लिहिलाय मी फॉर्म बघा.
हा का ठेवलाय तुम्ही?
ही ही घाण काढून द्या पहिले.
हा का ठेवलाय तुम्ही?
अहो हुशार आहेत ते.
ही घाण आहे, किडे, ही हे काढून द्या पहिले.
बरं ठीक आहे.
याच्या पायी वाटोळं झालं सगळं.
आता थांबले तुमचं दुखाचं?
थोडं थोडं दुखत अजून, आग आहे त्याच्या अंगी.
बर
गार पडायचं जा बा, गार पडायचं चांगलं.
ठीक.
काय बाबूराव तुम
सारखं उठत राहतं, सारखं उठत राहतं.
मग मॅडम मी काय म्हणतो, थोडस आपलं गावठी उपाय केले चालन का घरगुती?
हा
अहो, कशाला त्यांना ऍडमिट करून कोण साफ करत बसून? मी तर नाही करणार, तुम्हाला करायचं करा, मी नाही करणार.
मी हो का ऍडमिट तुमच्या दवाखान्यात?
तू थांब,
तुम्ही रात्री राहता तिकडे दवाखान्यात?
मी रात्र नाही राहते तिथे, हा राहणार तिथे.
हा काय बोकाटी गो का मावाल्या?
हे गप बाईस, वंगाळवाणी बोलू नको,
असं नका बोलू.
अहो पण मा कवाय मला लय त्रास होतो रातचा.
अहो तुम्ही बाप आहे आता हे काय
मग असं काय बोलत
वंगाळ सारखी बात करतो.
तुम्ही असले ना पटके मला बोलत येईल तुम्हाला.
हे बघा, हे बघा बाबूराव, आपण तुम्हाला एक स्पेशल सिस्टर ठेवून देऊया, ती तुमची सगळी काळजी घेईल.
सिस्टर ठेवशाल का?
हा मग
सिस्टर नका ठेवू, सिस्टर नका ठेवू तुम्ही.
सिस्टर ठेवायच्या लायकीचे नाही तिथं.
हा हा, ए लायकीची लायकी काढी ते
अहो ब्रदर
अहो सॉरी Sorry sorry sorry.
का?
ठेवला तर ते टिकू देणार नाही त्या माणसाला.
ब्रदर नाही टिकणार माक.
ती सिस्टर ठेवली तर ते लवकर बरे होतील, है ना?
ऐका ना मॅडम, हो ऐका ना, तुमच्या पगाराच्या डबल पैसे घ्या, पण तुम्ही आजच्या दिवशी इथं थांबा.
मध्ये तुम्ही थांबला ना रात्रभर.
तुम्ही थांबा आता, बरे होत.
चुप रे. दवाखाना बंद पाडायचा आहे का?
बरे हो सर.
माझे तिथेही काही पेशंट आहेत जे माझी वाट बघतायत.
इकडे आणा तपासायला, इकडे आणा ना.
इथं दवाखाना खोलून घ्या, जाऊ द्या.
नाही नाही, इकडे टाका 2-3 दिवस वाटलं सर, म्हणजे मलाही बरं वाटेल आणि तुम्हालाही बरं वाटेल.
पहा, हे पहा बाबूराव, मी तुम्हाला 2 टॅबलेट्स लिहून देते, त्या तुम्ही घ्या, त्याने तुम्हाला बरं वाटेल.
हा,
नाही वाटलं बरं की तुम्हाला सिस्टरला पाठवून देते घरी स्पेशल ट्रीटमेंटसाठी, मग तर खुश.
बरं बरं बरं.
त्या थांबतील का मग?
हा त्या तुमच्याकडे थांबतील, तुमची सगळी काळजी घेतील.
हा हा
हो का?
मग आता डब्याला तुम्ही म्हणजे ते चालू ठेवलंय का दुकान?
हो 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 चालू आहे.
म्हणजे काय म्हणतोय मी, त्यांचं डब्याचं दुकान चालू ठेवलंय का?
कुठल्या डब्याचं दुकान?
काही झाकण बिकण नाही लावलं?
नाही नाही, झाकण काही लावलं नाही, फक्त कोंब आलाय ना, तो आतमध्ये ढकललाय.
हम्म.
त्याला टोचला तुम्ही मध्ये.
आतमध्ये दिला लोटून.
हा, असं मला म्हणायचंय.
असं केलं का?
हा, त्याला पुश केलेलं आहे आतमध्ये.
हा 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 हा.
म्हणजे पण
पण यंत्रणा चालू राहतील ना मावल्या.
हो हो, आता तुम्हाला रक्त वगैरे काही निघणार नाही.
आता फक्त बदबदा नाही पडणार ना रक्तात?
हा, बिलकुल नाही पडणार. ठीक आहे.
हम्म.
पण त्यांचं रोजचं जे आहे ते काम होईल ना?
सुरळीत होईल ना.
हो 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 हो, सगळं सुरळीत होईल, काही काळजी करू नका.
हा हा.
पण तिला 2-3 दिवस ठेवा बरं का, मला बरं वाटेपर्यंत.
कोणाला कोणाला?
कुणाला?
तुम्ही म्हणले सिस्टरला.
हा.
दादा मी काय म्हणतो, चला ना मग तुम्ही डब्याला येता का नाही? तुम्हाला होतं का नाही पाहू लागलं.
नाही आता नाही, आता लागेल नाही ना आता.
आता डबा म्हणजे त्याला संडास नाही लागली ना.
कळ मारून आली का, कळ मारून आली का, टोचायला लागले का मग पळतो मग.
मॅडम, आपल्याला उशीर होतो, चला.
ठीक आहे, ह्या दोन गोळ्या त्यांना द्या.
हं.
बरं आपल्या वावरात नाही ना घाण करून ठेवली?
ही
नाही नाही, तिकडं कोपाटीला जातो लांब.
ठकीच्या वावरात केली ना घाण?
हा हा.
हा हा, मग जाऊ द्या.
मॅडम पहिले ते जुलाबाच्या गोळ्या द्या.
हा, हे बघ, ही जुलाबाची गोळी आहे, त्यांना सकाळ संध्याकाळ द्यायचे जेवल्यानंतर. ही ऍसिडिटीची आहे, सकाळी सकाळ संध्याकाळ त्यांना द्यायचे, नाश्त्याच्या आधी, रात्री जेवणाच्या आधी.
अर्धी का एक
आणि ही सकाळ संध्याकाळ पेन किलर.
हे नाश्ता देत नाही अहो.
नाश्ता देत नाही?
काय सुनबाई?
आपल्या घरच्या गोष्टी घरी राहू द्या.
देते मी आता.
तेव्हा त्या तेव्हा तर तुम्ही लय कपडे बरी द्या.
काय म्हणजे ते
हो, तिथं म्हणती देती.
तुम्ही कमी खा. एक तर एवढं खा खा खाल्ल्या त्यामुळे तुम्हाला एवढा त्रास झाला हा मूळ व्याधाचा.
सून बाई ती.
मॅडम तुम्ही काय पैसे ए ए थांब मॅडम, तुम्ही ना डॉक्टरी पुरता मर्यादित राहा, खानपान नका काढू.
त्यांना ना नुसतं तिखट भाजी, डायरेक्ट मिरची खाता, डायरेक्ट मिरची खाता.
तुम्ही तुमच्या घरून खायला आणून देता काय?
बरं, सॉरी, चुकलं माझं.
काय सॉरी, काय चुकलं? काढ का हाता घालून चंपा डॉक्टरनीला सोडू का माझ्या बायकोला तो?
का हो, तुम्हाला कळत नाही का? तुम्ही आमच्या फॅमिलीत कसं बोलताय?
हा
अहो
हो हो हो.
सोडू का माझ्या बायकोला?
ते तर डायरेक्ट तुम्ही म्हणताय की तुम्ही सुनेल
तुम्ही असं काय करताय?
माझ्या बायकोला सोडू का तुमच्यावर?
खाण्याला देता.
हा हा?
तुम्ही बायकोला सोडू नका, बायकोला धरूनच ठेवा.
वैशे काढ हिला हाता घालून.
अरे
फी फी वाचल आपली, हाता घालून काढ.
हे काय
होय होय.
तुम्ही डॉक्टरांची फी नाही देणार का?
फी फी वाचल वैशे, हाता घालून काढ.
का
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या.
वैशे वैशे अगं फी वाचल.
तुमचा हक्क काय आहे आमच्या घरात बोलायचा? म्हणजे सून तुम्हाला जेवण देते का नाही हे बोलायचं तुम्हाला.
हा
आणि काय काय सटवे तुला कशाला बोलवलं? तू काय करते?
हा
अरे काय तुमचे, तुम्ही डॉक्टरांसोबत असं बोलता का?
वैशे तू इथं हाता घालून काढ.
मग तुला अक्कल आहे का? तू काय म्हणतेय?
काय हाता घालून काढ?
हा
या ना,
हो, शोभतं का तुम्हाला
हा
या ना,
डॉक्टरला असं बोलतात?
का बस का बस
कंपाऊंडर, ही तुमची चुकी आहे. कुठल्या घरी तुम्ही मला घेऊन आलात?
तुम्ही इकडे बसा, तुम्ही इकडे बसा माझ्यावर.
सारखं तुम्ही.
ए माझा हात सोड.
तुम्ही बसा माझ्यावर, मांडीवर बसा, मांडीवर बसा.
ए तू माझा सोड रे. काय हा पेशंट आहे की काय?
मी पोलिसांना फोन केला, तुमची व्हिडिओ कॅसेट काढील मी आणि पोलीस.
एक तर तुमच्या पेशंटला मी बरं केलं, दोन इंजेक्शन
हे बघा तुम्ही.
पण तुम्हाला अक्कल पाहिजे.
दिले.
तुम्ही डॉक्टर आहे, तुम्ही आमच्या इथून म्हणताय की तुम्ही जेवण नाही दिलं, जेवण नाही
हो हो मिस्टर.
वैशे वैशे वैशे
दिलं.
अरे
हिला हाता घालून काढ.
चल
हे काय?
काढ हिला हाता घालून. चल.
चल
अरे माझी फी तर द्या.
Get out, get out,
अरे
चल चल
get out.
अरे माझी फी तर द्या.
चल
काय कंपाऊंडर आहे, कुठल्या घरामध्ये घेऊन आलात? छी.
ए, ए.
चल, गेट आउट.
चल.
दादा, हो दादा, हा ये वैशे इकडे. दादा बरं वाटतं का?
दिली दिलं दिलं काढून पैसे वाचवायची पद्धत.
आता बरं वाटत आहे, आता बरं वाटत आहे.
किती फी, किती फी घेतली अजून किती नाही अशी पॉइंट मध्ये तर
अरे अरे बिल ऐकून घ्यायचं कधी पण. अरे पण परत माझ्या नंतर मुळ्यात उठलं मग काय करायचं? परत येईल का फोन केला येईल का परत?
आपल्याकडे दुसरी आहे ना, दुसरी डॉक्टर ना
दुसरी डॉक्टर किती गंज डॉक्टर
हा का?
आपल्याकडे, भारी भारी डॉक्टर नाही, भारी भारी डॉक्टर नाही.
पाहिजे दुसऱ्या याच्या शहरात बोलले.
हा नाही तर हं.
आणि आणि दादा मागच्या वेळेस ठकीच्या घरात तुम्हाला मी धरलं होतं तेव्हा तुमचा एक दात पाडला.
हा.
हं? आता हिचा काय हात धरीत होते?
नाही म्हटलं बस बुवा याच्यावर.
घेऊ का तुम्हाला मध्ये? आता तुम्हाला एक तर मुळ्यात उठेले म्हणून तुम्हाला सोडत नाही तर तुमचा दुसरा दात पाडला असता मी आता.
का? नाही रे बाबा नाही.
मामा तुम्ही थोडं सुधरा बरं का.
मग पण जाऊ दे. अगं आपण जर तसं बोललो नसतो ना, दादानी जर तिचा हात बीत धरला नसता ना तर आपल्याला बोलायला चान्स नसता मिळाला.
हा. हा.
बरं बरं, आता गार पडलं का?
हा गार आहे आता.
ती कोंब आहे ना जळून जाईल आता.
हा हा, आता पाहू.
ते 3-4 हजार इंजेक्शन आहे.
आता त्या गोळ्या आहे ना, त्या गोळ्या घेऊन ये.
ते नाही का मी काय
गोळ्या आणू का
हा,
म्हणते?
ते?
जेवल्यावर जेवल्यावर घेता येईल.
हो पण अरे देवा, ते कुठं गेलं?
चिठ्ठी दिली त्यांनी. झालं.
बाई.
आता परत तिच्या पाया पडायचं काम होईल आता मरा.
अरे देवा,
काय हो आता काय करून बसलो
आता का?
हा.
आपण?
हं?